Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर दिदींची चालू इथं पोह्यांची तयारी आणि आम्हाला जायचं आहे आज वास्तुशांतीला. स्वप्नील दादांच्या यांच्या मित्राची वास्तुशांती आज, तर आम्ही सगळे जाणार आहे वास्तुशांतीला. त्याच्यामुळे आज आम्हाला काही स्वयंपाक वगैरे काही नाही आहे, आज तिकडेच जेवण राहील. मग आज चालू आहे पोह्यांची तयारी, फक्त आम्ही नाश्ता करून जाणार. चला घेतो आवरून मग आम्ही पटकन. आणि आज आमच्याकडं ऊन पडलेले. ऊन पडल्याचा एवढा आनंद होतोय कारण 4-5 दिवसापासून सारखं आभाळ आहे, त्याच्यामुळे ऊन पडलंय तर चांगलं वाटतंय. आता पोहे बनवून घेते आता मस्त. पोहे रेडी आहे नाश्ता करायला. रस पेले आणि आंबा खायला लगेच पुढं सरकले.
दीर्घ पप्पाला मी ना कापायलाच राहून गेलो होतं.
मग मी तुम्हाला म्हणून राहील कापून दे.
एक तर मला
जे जे कापी ना त्या लवकर खायला नाही भेटत.
धरा. रस प्यायला ये म्हणलं नाही.
घेऊन टाकलं होतं.
इकडं कॅमेरा चालू आहे, ऑन चालू आहे.
तर आता मी मस्त रेडी झाले आणि जायचं आहे आता संतोषच्या घरी. संतोष म्हणजे यांचे मित्र, ज्यांच्या घरी वास्तुशांती येते, त्यांचं नाव संतोष आहे. तर त्यांच्या घरी जायचं आहे आता आणि चाललो आहे आम्ही सगळे. चला तर मग दाखवते, तिथं जेवढा ब्लॉग शूट करता येईल तेवढा करीन, कारण बाहेर ऑकवर्ड होतं अजून, त्यामुळं बघू काय होतं. दादा ते गेले सगळे, आता आम्ही दोघं चाललोय. संतोषचं घर बघा, खूप मस्त बनवलंय, भारी झालं घर. ही बेडरूम आहे खालची, सॉरी बेसिन वगैरे. हा लॉक किती छान आहे. बाथरूम वगैरे. इकडे एक रूम आहे, इकडं किचन.
ट्रॉल्यांचे छान बनवले, वरती पण डब्बे वगैरे ठेवायला बनवले आणि इकडून बाहेर दरवाजा आहे. तर आत्ताच आले मी वास्तुशांतीच्या कार्यक्रमावरून आणि एवढं काही शूट नाही केलं मी, कारण मला थोडं ऑकवर्ड होत होतं. मग थोडं थोडं शूट केलं आहे. छान झाला कार्यक्रम. घर पण त्यांनी खूप छान बांधलं आहे, मस्त होतं सगळं काही. वातावरण नसताना इतका जोरात पाऊस आला, लांबूनच वाजत होता. बघा किती जोरात आहे, डायरेक्ट वाऱ्यावर असा हे होतोय. दादांची काहीतरी रेसिपी आहे, ती दीदी करताय आता.
आता हे वरून पालती घालायची
अरबवाली रेसिपी आहे, चहासोबत खायची.
हो.
थेट थेट बर का?
हो, थेट अरबमधून आणलेली. जवळचे काम नाही, सगळे लांबचे.
नाही, डायरेक्ट लांब आरो इंडिया इंडियाच नाही. हे ब्रेड का इंडियावाले खात होते कधी?
ए, ते उलट नको ठेवू त्याला.
थोडं.
मस्त पावसाचं वातावरण आहे आणि पावसाच्या वातावरणात चहा. तसं मस्त नाही वातावरण पावसाचं, रोजच पाऊस आहे, त्याच्यामुळे आता कंटाळा येतोय. वारं इतकं सुटलेलं आहे, पाऊस बंद झालाय आता. हे बघ, मैफिल बसली आता लगेच भांडणं लावायला.
तुम्हाला तेवढंच दिसत हो.
ब्लॉगर
मग बोलल्या काय?
ब्लॉगर ओपी इन the chat. आणलं जाऊन.
नका नका, बाळ आहे त्यांच्या पोटात.
तवर नाही.
म्हणजे नसतं आणला असतं. नसतं आणला असतं भाऊ.
भाऊ.
असं म्हणायचं राहत.
चांगले हुशार दिसते बरं का. मस्त कॉन्टेंट बघ.
गुड्डी दीदी कुरकुरे खाऊ,
हौस राहिली मी.
परत म्हणून लोक का नुसती बोलतच राहते यांना. असं काही नाही, आमची मजाक चालू राहते.
सुनतो इले बाप्पा कोणाचे.
भंगार आहे.
आज आमच्या जेवणात आहे आंब्याचा रस. हे आमचे घरचे आंबे, त्याचा रस करणार आहे आम्ही. कुरडईचा भुगा आणि चपाती. आणि आमच्याकडे आज लाईट नाही आहे, पावसामुळे लाईट गेली आता. तर अंधाराचा स्वयंपाक. आज आम्ही ट्रेडिशनल पद्धतीने आमरस करणार आहे. म्हणजे आंबे कापून घ्यायचे आणि ही जी चाळणी आहे पुरण हे करायची, त्याच्यात ते असे किसून घ्यायचे. म्हणजे त्याच्यात फक्त आंब्याचा जो पल्प आहे ना तो खाली गळून त्याचा रस होईल. बारीक होतो एकदम मिक्सरसारखा आणि टेस्टी पण लागतो. आमचा रस बनवून झाला आणि मग लाईट आली. आता दीदी चपात्या करते. इथं कुरडईचा भुगा.
या जेवायला, आम्ही सगळे जेवायला बसलोय.
की ये व्हिडिओ दिखाओ, ये दिखाओ, वो दिखाओ, मुझे दिखाओ, ऐसा ऐसा.
मुझे दिखाओ.
जेवण वगैरे झालंय आता आणि आता आवरून घेते सगळं, भांडे वगैरे, किचन ओटा. लाईट आहे तोपर्यंत, कारण पावसाचं वातावरण झालंय परत, विजा वगैरे पण कडकतंय आणि थोडंसं गरजतंय. जर पाऊस आला तर लाईट जाईन, परत अंधारात काही दिसत नाही. त्यापेक्षा लवकर आवरून घेऊ आता. आम्ही आता TV बघतो.
दिखता है
सगळे ब्लॉग्स बघताय.
सगळे ब्लॉग्स बघते, सगळे मोबाईल मध्ये
कुत्ता वाला भी भागेगा। उनके साथ में ये देखो भागेगा, देखो देखो
भाई, मी एवढा अल्ट्रा लेवलचा ॲडिक्ट झालो या रीलला.
ये देखो बहुत जहरीला है।
मी युट्यूबवर व्हिडिओ जरी पाहत असलो ना तरी माझ्या एक साईडनं रील चालू राहते.
ये देखो, ये तो पागल है, इसके हाथ नहीं लगने वाले, फिर भी दौड़ेगा उसके पीछे.
लाज नाही वाटत का?
मला फ्रायडेला रिअलाईज झालं, मला स्वतःचीच लाज वाटली. पण मी
आमरस पुरणपोळी टाइम दोस्तों.
कोणती रील आहे ती?
भाई रील पाहायचा एवढा नाद लागलाय काय सांगावं.
और हम लोग यहाँ पे खाना खा रहे हैं. मम्मी मिसिंग है,
नाद लागलाय नाही, नाद लय दिवसाचा आहे तो, आजचा नाही ना.
मम्मी के
म्हणजे आता तो वाढलेला आहे नाद. मी म्हणजे माझ्या टाईममध्ये यूट्यूबवर काही पाहत असलो ना, पाहता पाहता मला एक
चलो खाना खा लेते हैं. आमरस में डालेंगे थोड़ा सा
बंद
मिनिटात ते
दही,
कर ना ते, आवाज बंद कर ना.
बोर होतं आणि मी लगेच समोर व्हिडिओवर लावलेले राहते, हेडफोन लावलेले राहते आणि मी माझी अशी रील पाहत राहतो.
मज़ा आता है.
ते काही ते पाहतो, काही हे पाहतो, काही ते पाहतो, काही हे पाहतो. आणि हे बघून मला रिअलाईज झालं शुक्रवारी.
टॅलेंट आहे,
त्याच्या अर्ध्या तासानंतर परत मी तेच करीत होतो. भाऊ, तू करतो का असं कधी?
चलो गाइस,
काय?
युट्यूबवर लावलेले लॅपटॉपवर तू हेडफोन घालून
टॅलेंट आहे मग मानावं लागेल यांना.
मैं आपको मिल रहा हूँ कुछ मजेदार मेहमान.
युट्यूबवर काहीतरी पाहतोय आणि तू प्लस इंस्टाग्रामच्या रील पण पाहतोय.
हा,
लाइक करो, लाइक करो यार सर.
करतो ना. चांगली वाट लागेल,
<laughs>
सगळ्या सगळ्या भारताची वाट लागेल त्याच्यात.
अरे मी कधी कधी ते युट्यूबवर शॉर्ट पण पाहत राहतो आणि रील पण पाहत राहतो. मला एका पॉईंट नंतर असं वाटत काय करू राहिलो.
नंतर आपणच म्हणतो आपल्या आयुष्यात काही होत नाहीये, काही कष्ट घेत नाही आपण. कस काय इकडे सगळं रील पाहण्यातच टाइम चाललाय.
2-2, 3-3 तास कसे निघून जाते ते बी कळत नाही.
ते तर जाऊ दे, त्या संडासात बसलो किती वेळ बसतो आपण. सॉरी सॉरी, टॉयलेटमध्ये बसलो.
लाजले, लाजू नका, मोबाईल न्यायला आपल्याला काहीच वाटत नाही.
अरे ते नाही, हे बाय, त्याच्यात लाजण्याची काही गोष्ट नाही.
सुनील, मेरी वाईफ बोल रही है, माझी वाईफ बोलते की संडास नका म्हणू, काहीतरी वेगळं म्हणा, टॉयलेट, वॉशरूम.
त्याला इंग्लिश मधून काहीतरी म्हणा म्हणजे ती गोष्ट चांगली वाटत.
संडासाला संडास नाही म्हणायचं, मग काय म्हणायचं? सॉरी, भगवान गृह.
त्या दिवशी नगरला जायला होतो ना, हे सांगत होते आम्ही नाही का रस्त्यावरच आलोय म्हणे. ते देवेनंती काय सांगत होते, ते बाहेर खाते ना, मेसचं खाते आणि मग त्यांना परत भूक लागली का रस्त्याच्या कडेला काहीतरी जाऊन खाते.
रस
तो देवेन म्हणतो आम्ही नाही का रस्त्यावरच आलोय म्हणे डायरेक्ट, आता रस्त्यावरच खातो काही ना काही, म्हणजे हातगाड्यावरलं याच्यावरलं. तो डायरेक्ट सांगत होता रस्त्यावरलं खातो. तो श्रेयस काय म्हणतो माहिती का, रस्त्यावरलं नको म्हणू म्हणे, हायवेवरलं म्हणे जरा चांगलं वाटतं म्हणे. सांगा
हायवेवर आलोय म्हणे आम्ही आता.
आता हायवेवर आलोय म्हणे आम्ही.
इकडे पहा, आत्ता म्हणत होते ना नाही
देवा, थंबनेल चांगली भाऊ, हे मालिका लावल्या यांनी.
आत्ता म्हणत होते का YouTube पाहतो मी आणि लगेच रील्स पण पाहतो. मग का बरं बोलते आम्हाला?
हा, ते लास्ट ऑफच लावा ना. दर्जा वाईट तो.
तुम्ही कुठं पाहते एकदम लक्ष देऊन?
अरे भाऊ, या मालिकाचं काय आहे, मी 2 वर्षापूर्वी पाहिलं होतं, त्यांचं मॅरेज झालं होतं. तेव्हापासून मी आता परत पाहिले यांच्या बरोबर 10 मिनिटं, सेम स्टोरी मला सगळी कनेक्ट झाली.
नाही, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाही, आता झालं त्यांचं लग्न.
ते एक माहिती, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं, परत ते काय ऍक्सिडेंट झाला, परत आली, परत ती काढून दिली.